राज्याचे माजी मंत्री आणि राष्ट्रवादीचे आमदार धनंजय मुंडे यांच्या अडचणी काही केल्या कमी होताना दिसून येत नाही. बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील घडामोडीनंतर धनंजय मुंडेंना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. विशेष म्हणजे महायुती सरकारच्या पहिल्या अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्यात आला होता. मात्र राजीनाम्याला सहा महिने उलटून देखील त्यांनी अद्याप सातपुडा हे मंत्री सातपुडा हे मंत्र्यांसाठीचे निवासस्थान सोडलेले नाही. त्यामुळे धनंजय मुंडेवर सरकार मेहरबान का, असा सवाल उपस्थित केला जात आहे. विशेष म्हणजे मुंबईत आपल्याला कुठेही घर नसल्यामुळे बंगला सोडला नसल्याचे स्पष्टीकरण मुंडेंनी माध्यमांशी बोलताना दिलेले आहे. त्या संदर्भात सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी सरकारला कायदेशीर इशारा दिलेला आहे. त्यानंतर आता धनंजय मुंडेंनी आपली बाजू मांडली असून सातपुडा बंगला न सोडण्याचे कारणही दिले आहे. मुंबई शहरातील सातपुडा हे शासकीय निवासस्थान मी रिक्त केले नसल्याबाबत माध्यमांमध्ये वेगवेगळ्या बातम्या येत आहेत. मुंबईतील माझी सदनिका सध्या राहण्यायोग्य नसून त्या ठिकाणी दुरुस्तीचे काम सुरू आहे. याशिवाय माझ्या लहान मुलीची शाळा याच भागात असून माझ्या विविध आजारांवरील उपचारार्थ देखील मला मुंबईत राहणे गरजेचे आहे. मात्र या परिसरात तातडीने भाड्याने घर मिळणे सध्या कठीण आहे. माझा शोधही सुरू आहे, असे स्पष्टीकरण आमदार मुंडे यांनी दिलेले आहे. तसेच माझ्या सदनिकेचे काम पूर्ण होताच मी शासकीय निवासस्थान रिक्त करणार असून तशी शासनाकडे विनंती देखील केलेली आहे, अशी माहितीही धनंजय मुंडेंनी दिली आहे. दरम्यान गेल्या वर्षी विधानसभा निवडणुकीवेळी उमेदवारी अर्जासोबतच दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रामध्ये धनंजय मुंडेंनी मुंबईतील गिरगाव चौपाटीवर असलेल्या घराचा उल्लेख देखील केलेला आहे. मात्र सातपुडा बंगला न सोडल्याने धनंजय मुंडेंच्या अडचणी आणखीन वाढल्या असून विरोधकांकडूनही टीका होत आहेत. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा लोकाशा न्यूज टीव्ही आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.